आता कदाचित मला तर वाटतं जोपर्यंत लग्न होईल तोपर्यंत सगळ्या बॅचलरच होतील, कारण की कुठल्या राईट्स नाही होत आहेत, सगळ्या गोष्टी बंद आहेत. सुप्रभात मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. हा फार बरं वाटतं असं बोलल्यानंतर, कारण की खूप वर्षानंतर बोलतोय आणि फिलिंग वेगळे आहेत. तुम्ही बघू शकता पाऊस चालू झालाय, सकाळचे ठीक वाजलेले आहेत 6 आणि निघालो एका ठिकाणी. कुठे निघालो ते तुम्हाला कळलेलं आहे. आता हे लोक मला पिक करायला येतात. ॲज ऑलवेज नेहमीप्रमाणे लेट झालेत, पण ठीक आहे, काय करणार, प्रत्येक ट्रिपमध्ये या गोष्टी होतात. सो आता थांबलो एका ठिकाणी, हे मला पिक करतील, त्यानंतर आपली रिअल ट्रिप चालू होईल. आणि ट्रिप खूप खास आहे का ते पण मी तुम्हाला सांगतो. गेल्या काही महिन्यांमध्ये खूप साऱ्या गोष्टी झाल्यात लाईफमध्ये, खूप सारे चेंजेस आलेत, ते तुम्हाला सांगायचे आहेत. सो हा ब्लॉग एंटायर बघा, फुल ब्लॉग बघा, कुठे स्किप नका करू. मिडल पार्ट, एंड पार्ट, सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की ही ट्रिप त्यासाठीच होते की आयुष्य एक नवीन कलाटणी घेत आहे ना, तर त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस आहेत. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. आता बघूया, वाजलेले आहेत, लेट झाले थोडं, पण ठीक आहे, काही नाही, ट्रिपची मजा आहे ना, कारण की खूप महिन्यानंतर मी पण निघालोय फेब्रुवारी नंतर. सो बघा हा ब्लॉग एन्जॉय करा.
बोचे दाखवतात ते लोक.
मोरया गाराणा घालतोय भाऊ आपला नेहमीप्रमाणे, मनाने, एकदम मनाने. सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपली ट्रिप सक्सेसफुल होते. चलो फायनली ट्रिप स्टार्ट झालेली आहे आपली. रेडी टू गो, 2 गाड्या, 11 लोक. चला आता निघूया, गाडीमध्ये भेटूया. सो आम्ही पहिल्या ब्रेकसाठी थांबलो होतो, सुसू ब्रेक सगळ्यांना रिलॅक्सेशनसाठी. आता अजूनपर्यंत जास्त कुठे पुढे गेलो नाही आम्ही. आता पहिलं प्लॅनिंग आमचं असं आहे की Lonavala मध्ये टायगर पॉइंटला फिरायचं आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि विलाला आम्ही चेक इन करणार आहोत. सगळे थांबलेत आपले, चला आता निघूया.
Once again third break, CNG भरण्यासाठी, फुल करण्यासाठी. कसं वाटतंय? वातावरण टाईट झालं एकदम, बरं वाटतंय? मिसेस सकपाळ अलग अलग फील आता असं बोलल्यावरती ना. <laughs> ठीक आहे. सो आता सीएनजी भरणार. अजून कोणी ब्रेकफास्ट नाही केलाय, ब्रेकफास्ट करायला थांबणार. आणि आपली या ट्रिपचे ऑर्गनायझर काय बोलाल मॅडम, आता पुढे आपण कुठे जातोय?
सकाळी आम्ही 50 रुपयाचा आता आपण चाललोय रस्त्यावर. घाण केलेली आहे.
काही बोले मी आता मला आठवत होतं मोनाचा पहिला ब्लॉग, आपण तिथे फूड प्लाझाला थांबलेलो. आम्ही आता वडापाव खातोय. <laughs> ठीक आहे, चलो आता सीएनजी भरूया आणि मग निघूया. काय झालं? घेतलं या मी मोनाशी बोलून झालं. चुप.
A few moments later.
सीधा आपण याच्यावर जाऊ.
कांदा भजी, कांदा भजी.
ब्रेकफास्ट करायला थांबलोय भाई. ब्रेकफास्ट करायला सकाळी 6 वाजल्यापासून निघालेत. बघा या दोन गाड्या आहेत, एक अर्टिगा आहे, एक ही सिद्धार्थची डिझायर. चला आता ब्रेकफास्ट करूया. ब्रेकफास्ट कुठे गेला? वंदनाच खाऊ गली. चांगला होता. तू तर काय खाल्लंस आपला हे चीज आलू पराठा. बाकी सगळा ब्रेकफास्ट तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलाय. डिवाइन आलेलं आहे आपल्या इथे. भावा काय बोलशील दोन शब्द? मुंबई 69. ठीक आहे, चला आता next destination tiger point. Full धुका धुका झालं टायगर पॉइंटला. ही दुसरी गाडी बाई, थंडी वाजते, खूप पाऊस आहे आणि आम्हीच उतरून आलोय. पोलीसची गाडी आहे बाई.
यामिनी बाहेर आहे, चल तुला टाका लागेल इकडे.
तिथं मीच पण बंद करतो.
टायगर पॉइंटला आलो तर आम्ही खरं, पण आम्ही विचार केलेला की टायगर पॉइंटला बाहेर एन्जॉय करणार, धुकं बघणार, पण पाऊस खूप पडतोय, खूप प्रचंड पडतोय. आता राजेश आणि मी आम्ही दोघंच गाडीत बसून आहेत, बाकी सगळे भिजायला गेलेत. आता सध्या वाजलेले आहेत 12. आता इथून चेकिंग करणार विलासाठी. मी बाहेर भिजत नाही आहे because काही दिवस झाले सर्दी आहे, म्हणून म्हटलं थोडं केअर घेतलेलीच बरी. बाहेरचं तुम्ही बघू शकता, काहीच दिसणार नाही, काहीच नाही. पुढे पण बघा, फुल धुकं धुकं झालंय. सो असंच वातावरण हे आता Lonavala मध्ये असणार आहे कंटिन्यू 1-2 दिवस, आणि आपण देखील 1-2 दिवस Lonavala मध्ये आहोत. तर आता बघूया, आता विलाला गेल्यावर डायरेक्टली भेटूया, तिकडे चेकिंग करूया. मग विला पण तुम्हाला दाखवतो, त्याचे बेस्ट ऑफ बेस्ट शॉट्स तुम्ही एन्जॉय करा. सो मंडळी, सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतर पाऊस खूप आहे Lonavala मध्ये, खूप पाऊस होता. आणि फायनली आम्ही आता Lonavala मध्ये पोहोचलेलो आहोत, विलाला पोहोचलेलो आहोत. आता फ्रेश होणार सगळे आणि त्यानंतर पुढचा जे काही कार्यक्रम यांनी ऑर्गनाईज केला आहे त्या प्रकारे होणार आहे. तोपर्यंत तुम्ही विलाचे शॉर्ट्स एन्जॉय करा. मी लवकरच तुम्हाला फ्रेश होऊन भेटतो. फायनली विलाची एन्जॉयमेंट चालू झालेली आहे. विला विला जबरदस्त आहे, 5 BHK पूर्णपणे आणि जबरदस्त. Come on Vivek, come on dolphin, dolphin, Vivek, Vivek, come on Vivek, people wants. तिच्या आयला. चला चला एन्जॉयमेंट करूया जरा, थोडा विलामध्ये भिजूया आणि नंतर मग.
संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजलेत आणि गणेश शेठ आपल्यासाठी एकदम दुधावाला एकदम बाई स्पेशल चाय बनवत आहे गण्या.
एवढा माझा रूम आलाय वाटतं.
अजून संध्याकाळी जेवणासाठी काय काय आहे इथे? याच्यात काय आहे? खोल बघूया भावा.
प्रॉन्स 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 नाही एवढे.
प्रॉन्स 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 fry बनवणार आहे.
प्रॉन्स
आणि बोंबील आहेत.
हे बघ, हे खोल बघ, हे खोल. बोंबील आणलेत आणि याच खुले काय नाही. हा प्रॉन्स मॅरिनेट करून आणलेत गण्याने पूर्णपणे आणि नंतर बिर्याणी मागवणार आहे. सो असा मेन्यू आहे. स्विमिंग पूल मध्ये भिजून आलो आम्ही आता. आता चहा पिणार मस्तपैकी आणि रात्रीच्या जेवणाची सोय केली आहे. जेवणाची तयारी बॉईज करतायत. The chef mister Vivek Gorad and the chef Ganesh Dhangade. काय काय बनतंय? चिकन चिकन सुका आणि कोलंबी सुका.
सुका, चिकन सुका, कोळंबी सुका,
आणि हे स्पेशल काहीतरी एक बोलतात ना, केक ऑन the cherry, तशा तशा प्रकारचं गाण्या काहीतरी करतोय, बघूया आता.
तंदुरी फ्लेवर. काय घेतलं? कप घेतली ना की वाटी घेतली?
चिकनला पण देणार आहे.
हा, चिकनलाच द्यायचंय.
मग हा गाण्या ह्याच्यात टाकतोय.
हा, घी घे चिकन, घी घे.
मग चिकनला नको टाकू. काय शोधतोय?
चमचा चमचा. हा, ठेव ठेव ठेव.
चालेल आहे. ऑसम, मस्त, जबरदस्त जबरदस्त. Thank you guys, thank you, thank you, thank you, thank you, thank you. I love you. आमचा दिवस एकदम स्पेशल केल्याबद्दल. तर आता सेलिब्रेशन करूया जरा. एकदम वेगळा फंकी लुक आलाय आणि याचे सगळं क्रेडिट या सगळ्या पब्लिकला जातंय, कारण की हा स्पेशली कारण की येणाऱ्या काही महिन्यात हे 4 बकरे हलाल होणार आहेत. सो त्याची मजा हे सगळं घेतात. <laughs> फुल हेलन बाई, हेलन. <laughs>
Day 2.
सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा नेक्स्ट डे आहे आणि पावसाचं वातावरण सांगायला गेलो तर खूप जास्त प्रमाणात आहे Lonavala मध्ये. इव्हन मुंबईवरून पण आम्हाला खूप सारे फोन येतात की पाऊस खूप जास्त आहे, जास्त आहे. त्या घाईमध्ये आम्ही एकदम अर्जंटमध्ये निघालो. चेकआउट आमचं 12चं होतं, तरी निघता निघता आम्हाला 12:30 12:45 झालेत. आणि आता ट्रॅफिक पण खूप लागले अजून पण Lonavala मध्ये. जस्ट गाडीमध्ये बसलोय, बघू शकता तुम्ही. सेकंड थिंग, पाऊस एवढा आहे की मुंबईतून फोन येत आहेत की सांभाळून या, सावकाश या, कारण की पाऊस कंटिन्यू कालपासून पडतोय. सो आता मी जास्त ब्लॉग शूट करत बसत नाही, कारण की आता एकच आमचं टार्गेट आहे की वेळेत आणि सावकाश सेफली घरी जाणं आणि त्यानंतर मग जी आमची बॅचलर पार्टी होती ती ट्रिप इथे पॉज करणं आणि लवकरच नेक्स्ट ट्रिप जी काही होईल. आता कदाचित मला तर वाटतं जोपर्यंत लग्न होईल तोपर्यंत सगळ्या बॅचलरच होतील, कारण की कुठल्या राईट्स नाही होत आहेत, सगळ्या गोष्टी बंद आहेत. त्यामुळे आता बघूया पुढे पुढे तुम्हाला कळेल, ब्लॉग्स येतील चॅनलवरती. स्टे कनेक्टेड राहा, कारण की खूप महिन्यानंतर हाच ब्लॉग आलाय, त्यामुळे त्यासाठी सॉरी पहिली गोष्ट. आणि अजून पण आपल्याला Instagram वरती फॉलो नसेल केलं तर Instagramला फॉलो करा, आपल्या युट्यूब अकाउंटला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबून ठेवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तोपर्यंत भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Ride hard, stay safe, bye bye.